चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस वीस बावन्न. संगमनेर तालुक्यातील जांबूत बुद्रुक आणि जांबूत खुर्द या दोन गावांच्या मध्ये असलेल्या पुलाचे साईड गार्ड पूर्णपणे तुटलेत. याकडे त्वरित सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष देऊन पुलाची पाहणी करून ते साईड गार्ड पुन्हा नव्यानं बसवून द्यावेत, अशी मागणी जांबूत बुद्रुक ग्रामस्थांनी केली आहे. अनेक वर्षांपासून पुलाचे साईड गार्ड तुटून गेलेत तरी त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष दिलं नाही. कुठलाही अनुचित प्रकार घडण्याअगोदर साईड गार्ड बसवावेत, अशी मागणी जांबूतच्या ग्रामस्थांनी केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.